नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
हजरत सय्यद अशरफ शाह वली रहमतुल्ला अलैही यांचा संदल व उर्स शरीफ भक्तिभावात संपन्न. अहमदनगर प्रतिनिधी. खिस्त गल्ली कारंजा येथील दरगाह शरीफ येथे हजरत सय्यद अशरफ शाह वली रहमतुल्ला अलैही यांचा संदल व उर्स शरीफ मोठा श्रद्धा आणि भक्तिभावात संपन्न झाला. गुरुवार, दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता संदल शरीफ दरगाहवर चढविण्यात आला. दरगाह परिसर सुंदर रोषणाईने सजविण्यात आला होता. भाविकांनी नात, सलाम व दरुद पठण करून वातावरण श्रद्धेमय केले. शुक्रवार, दिनांक दहा ऑक्टोबर रोजी नमाजे जुमानंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो भाविकांनी उपस्थित राहून नियाज म्हणजे भंडारा व दावते आमचा लाभ घेतला. या प्रसंगी दर्ग्याचे खादिम सय्यद अन्सारभाई गुलाब पेटीवाले यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे श्री बबनशेठ चिंगडिया, माजी महापौर अभिषेक कळमकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अथर खान, फयाज तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, सामाजिक कार्यकर्ते अज्जू सय्यद मेंबर, अरबाज कुरेशी, रफिक बागवान, सोनू सय्यद, रमित सय्यद, झहीर सय्यद, राजूभाई, बबलू रंगरेज, नवाज पिंजारी, सोहेन सय्यद, इरफान शेठ समडेवाले, सानू बागवान, जावद शेख, मझहर कुरेशी तसेच सर्व दरगाह ट्रस्ट खिस्त गल्ली कारंजा अहमदनगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अज्जू सय्यद मेंबर म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यंदाही हजरत सय्यद अशरफ शाह वली रहमतुल्ला अलैही यांच्या उर्स शरीफाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व धर्मियांनी शांततेत एकत्र येऊन हा धार्मिक सोहळा साजरा करणे हीच खरी आपली एकता आणि सद्भावना आहे. कार्यक्रम शांततेत आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. दरगाह कमिटी खिस्त गल्ली कारंजा अहमदनगर यांच्या वतीने उपस्थित सर्व भाविकांचे आभार मानण्यात आले.
मुरीदी ला तखफ के कर तसल्ली दी गुलामों को. कयामत तक रहे बेखौफ बंदा गौसे आज़म का. रुतबा ये विलायत में क्या गौस ने पाया है, रुतबा ये विलायत में क्या गौस ने पाया है.